मित्रांनो, द्राक्ष बाग आहे, त्या जागेला पहिला साप आलेला होता. भरपूर असं कष्ट केलं पण तो निघून गेला. आणि मी त्या तुम्हाला बोललो होतो, एकदा ना एकदा इकडे ह्या एरियात येणार आणि व्यवस्थित बेडूक उंदीर खायला आणि फसणार. आणि तो अशा रीतीने फसलेला आहे. रोहित आपल्या सोबत.
काय केलं यांनी?
हल्ला हल्ला कोण हल नका. बघा मित्रांनो, कसं आहे ना. हल नका कोण, हायतच थांबा.
थोडक्यात मीच झालं.
त्याला दिसतंय ना हो.
आत गेला का सरळ?
सरळ जातोय, उलटा उतरतोय. त्याचं सेपट आणि तो त्याची बॉडी खाली होती आणि तो वर होता. या बाजूला या, तिथनं बाजूला या, तुम्ही पण या, सगळीच जण बाजूला या.
तेच नाही
नाग तोच नाग जो द्राक्ष बागेत गंडवल्याला तोच आहे. आणि मी तुम्हाला बोललो होतो त्यावेळी तो येणार.
मला इथं मागल्या बाजूला का नाही 4 दिवसाच्या मागे दिसला होता.
तो इथंच राहिलाय ना.
ते ओळखतोय लक्षात लगेच. ते एका एका फणीला एका बाजूला का नाही जरासं
हा, कट आहे, कट झालेला तोच आहे.
तेच आहे, ओळखतोय.
ते नाग जागा बदलत असतो पण मला
नाही नाही बदलत नाही नाही नाही. 15-16 अंडी घालतोय आपण. सापाला बुद्धी नाही यायला बाहेर दिसतोय तिथनं भैया 20 फुटापर्यंत सापाला ब्लर दिसतंय. तुम्ही हल्ले हल्ले ते आता इथलं नाही दिसत, तो बाहेर ये.
अशी आम्ही ज्या त्यावेळेला ते दार उघडलं ना त्यावेळेला तो म्हणजे तिथंच होता.
हो.
आणि नंतर ना खाली गेला.
हा.
कॉल केल्यानंतर खाली गेला ते त्यावेळेला.
आता वर येणार तो. कारण सापाच्या भानगड काय आहे, 20 मिनिट तो श्वास रोखू शकतो आणि त्याला नाही मेमरी हँग होतं ते. माणसाला कशी मेमरी आहे, आपण अडचणीत आहे, तर सापाला नाही.
हे कुठं झालं?
बोरगावमध्ये धरलेला आहे सकाळी.
तो जरा मोठा आहे जरा.
मोठा आहे ना. काय भैया, त्या सापाचा फोटो काढून काय ह्या काढायला पाहिजे आला की. नागच आहे की.
पकडून आला रे.
नाही नाही, सकाळी पकडलेला. 10 साप पकडले जातात. होल आहे की बघ.
तर शासनाने बी काय तर
विमा दिलाय, धडकून कुठे मिली तर धडकाधडकी झाली तर.
असं काही शासनानं हे केलेलं नाही.
नाही, 10 लाख रुपये सर्पमित्राला विमा आणि मानधन काय नाही.
मानधन काय केलं?
त्या अशा लता कशा आपल्यातल्या आहेत ना, तसं करायचं चाललंय. कुठलं होतंय हो लगेच. दिसतोय काय? लय पुढं जायचं नाही रोहित, लांबनं बघायचा. आणि जरी असं चोरून चोरून बघितलं तरी त्याला कळतंय. वेल्डिंगवाले आहेत हो. आज ड्युटी नाही काय नाही, मजा करत आल्यात.
मच्छीचेच काय?
नाही, कुपवाड MIDC farm house बांधायला चालू होतं अलीकडला.
मी म्हटलं आता ते ह्याच्यातून.
नाही नाही, नागाला वर चढता येत नाही, दामनला पण चढता येत नाही तिथं. कवड्या साप एकच चढतोय.
आमची आई मागल्या खिडक्या उघडून देत नाही.
मागला नाही, मागणं येत नाही साप, त्याचा आणि त्याचा संपर्क नाही.
येत नाही कसं आम्ही आता 2-3 वर्ष पाठीमागं आमच्या खिडकीत होतं.
खिडकीत चुकून एखादा हा कवडा कवड्या ते येतोय.
केवढा होता केवढा. ही एवढं होतं.
तो बारका असला तर मोठा वाटतोय. शेवटी मित्रांनो, बरंच कष्ट केलेलं आहे आणि तो साप वर यायला या आणि आलेला आहे. सुंदर असा नाग मस्त असा वर आलेला आहे. थांब, थांब, हल नको, थांब. फडकं द्या.
फडकं. ही पुढं आहे की बावडं ती घे, पुढं आहे की ती घे.
आणि असे बाथरूममध्ये नाग येतात. द्राक्षाच्या बागेत हा नाग होता मित्रांनो. किती तर कष्ट केलं, किती कष्ट केलं, गावला नाही. फडकं द्या, नाही ते बटर द्या.
ही घे, घे रे फडकं.
ठीक कुठं आहे? मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. कोण तर त्यातले भैया म्हणले, कोण म्हणले दरवाजा लावायचा बाथरूमचा? तुमचा अगदी योग्य सिच्युएशन आहे. आपण अचानक जाऊ शकतोय, दरवाजा लावणंच गरजेचं आहे फार. आणि तुमचं अभिनंदन, बरोबर आहे की दरवाजा लावलाच पाहिजे. कधीही विषारी नाग जाऊ शकतोय. आता आपण शेतीवाडीत राहतोय, सिटीत कमी, पण हा बघा ना किती मोठा नाग आहे मित्रांनो. न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भयंकर.
चौथी आहे.
हा नाग, नाग इंडियन स्पेक्टिकल नाग, नाग नावाने ओळखणारा खतरनाक असा नाग आहे.
नागच आहे.
किती तर दिवस राहिला, किती वर्ष राहिला भैया ह्यो इथं?
एक 2 वर्ष तर आहे.
मी 2 वर्ष झालं इथंच राहिलेला आहे तो.
इथंच राहिलेलं आहे.
सुंदर असा नाग. बाथरूमला जाताना खरंच विचार करून गेलं पाहिजे, बरोबर आहे ना भैया? विचार धादा केला पाहिजे बाथरूमला जाताना.
वस्ती रानातले आहे.
धोका घडू रानातली ना, प्रत्येकानंच केला पाहिजे.
आणि त्या दिवशी मी बघितलेला ते हेच होता, त्याच्या अलीकडल्या बाजूला कट दिसतोय का तो?
हा झाडावर हा कट, हा अलीकडला कट,
हा कट आहे ना इकडल्या बाजूला. हा तो कट मी बघितलेला आहे त्याचा तो.
हा नागाचा इथला.
हा हा
हा काय हो, गरीब गाईसारखा बसलाय, आता काय करतोय? <laughs> तुमची पण भीती कमी आली, तुम्ही जवळ आला साप म्हणलं की.
आता 2 महिने झालं तो आपल्या एवढे ह्याच एरियात फिरायला लागला.
नाही मगाशी आम्ही जवळ
ह्याच एरियात बेडूक उंदीर खायला येतोय.
त्याला
आणि मी शब्द दिलता, एक दिवस येणार आणि तो तुमच्या कुठं ना कुठं फसणार आणि तो सापडणार.
हा
2 वर्षाच्या मागे दिलता शब्द आणि तो शेवटी गावलेला आहे.
हा ठीक आहे. असू दे,
म्हणणार नेला.
असू दे म्हणाल बा.
कोण पुन्हा वरडायला नको ना. एवढा मोठा सुंदर नाग.
ह्योच आहे कट कट आहे ना त्याला तो.
कट कट कटानं तुम्ही ओळखला, राईट?
ओळखला, ह्योच आहे तो.
तोच कट आहे, बरोबर.
तोच कट आहे, तोच कट आहे.
हा, किती तर वर्ष राहिला, तुम्हाला त्यानं धोका पोहोचवला नाही का?
नाहीये, बघितलेला ते ह्योच आहे आणि लय खूप दिवसापासून येईल.
चालला की आता.
<laughs>
त्याला चावी कुठं आहे?
बाबा दांडगा आलाय, दोन काढा त्याला जरा.
मला काम लावलं ना त्यानं.
म्हणजे येणार ना.
साबणान धुया काय? होय भैया.
साबण धुवा.
अजून
किती व्हिनम असेल
पेट्रोल
टॉयलेट बदलाय वास मारत नाही का?
त्याच्यात, न्यूरोटॉक्सिक विष आहे. विषाने परिपूर्ण नाग. लोकांना कातण वगैरे असं काही कळत नाही आहे. त्वचेवर काळं काळं झालेलं आहे आणि हा बाथरूममध्ये आला. मालकाला सुद्धा दुःख वाटलंय. 2 वर्ष सुरक्षित राहिलेला होता, तुम्हाला इजा पोचवली नव्हते, पण एकमेव मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला रेस्क्यू करायला लागला.
नाही, इथं आहे का ते?
याच्यासोबत या सर्वांनी 2 वर्ष घालवली, पण यांच्या जनावरला किंवा यांना कोणाला यांनी इजा केली नाही. ते भावूक होऊन पूजा करणार म्हणले, ठीक आहे म्हणलं. त्यांना श्रद्धा असावी माणसाची, पण साप चावला तर अंधश्रद्धा नको आहे.
ठीक आहे.
झाड पाला साप चावला तर न्यूरोटॉक्सिक विष असल्यामुळं त्याच्यावर अँटी स्नेक व्हेनम हे सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये प्रत्येक शेतकऱ्यानं हॉस्पिटलमध्येच जाणं गरजेचं.
नाही, दवाखाना सरकारी
शुक्रवार लागत नाही, बेस्तरवार यासनी काय वार पेर नाही.
त्यांना काय कळते जनावराला बाबा.
सापांना कान नाही तिथे ध्यानात ठेवायचं. आणि साप चावल्यावर माणूस मरत नाही. सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये
भरणी बारकी दिली ना. बसते बसते की त्यात.
बसतोय सोडा, मी बसवतो, ओढून घेतोय की. खरंच आहे, एवढं खरं बोलला. कान नाही तर ही नाही, ती खोटं होतं सगळं. खोल पाडायला काहीतरी द्या ताई, खोल पाडायला
फोन पाडाय
काची काची दिली.
टाचा द्या, दाबून द्या.
दाबण घे.
आणि मित्रांनो, सर तुमचं नाव काय?
आता झालं. राहुल भोसले, सतीश भोसले आणि श्रीनिवास भोसले.
राहुल भोसले.
ठीक आहे.
राहुल भोसले म्हणून आहे, त्यांचा मळा आहे, तिथं बाग आहे द्राक्षाची.
सतीश भोसले.
2 वर्षाच्या पाठीमाग आलो, तो साप गावला नव्हता. आणि माझ्या कवठेमहांकाळ तालुक्यात मित्रांनो की भरपूर ठिकाणी जरी तुम्ही बघितलं तर मानवी वस्ती ही मळ्यामध्ये आहे.
तिघ जण आहेत, सतीश भोसले, राहुल भोसले.
शेती आसपास शेती, जनावरं, द्राक्ष बागा असं कुटुंब सगळी मळ्यामध्ये आहेत. सिटी नाही. माझा तालुका म्हणजे पर्यावरणात साप धरायला लागतोयच. द्राक्ष बागेत लोक भेतात आणि एक एक वस्ती असते अशी माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं. कोणी गैरसमज करू नका. शेतीमधला साप पकडला जात नाही. त्याच्या अधिवासात तब्बल 2 वर्ष हा राहिला, पण यानं कोणाला इजा केली नाही. याचंही अभिनंदन आणि मालकाचं पण अभिनंदन. त्याला न इजा पोचवता मला बोलवून त्यांनी सुरक्षित वाचवलेला आहे. त्याच्या अधिवासात दूरवर जंगलात सोडला जाईल, जिथं मानवी वस्ती नाही त्या ठिकाणी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. आणि चाकू आणखी रे घरातला भैया.